अन्वी घाटगे ठरली सर्वात लहान वेगवान गिर्यारोहक. कळसुबाईचे शिखर केले अवघ्या एक तास अठ्ठेचाळीस मिनिटात सर. अन्वी ही मूळची कोल्हापूरची. अनिता चेतन घाटगे यांच्या पोटी अन्वीचा जन्म झाला. लहान वयापासून तिला आई अनिताकडून गिर्यारोहक याचे बाळकडू मिळत गेले. अन्वी वयाची दोन वर्ष अकरा महिन्याची असताना समुद्र सपाटीपासून सोळाशे शेहेचाळीस मीटर उंच असलेले कळसुबाई शिखर सर करून जगातील सर्वात लहान गिर्यारोहक ठरली. कुमारी अन्वी चेतन घाटगे हिने सलग तिसऱ्यांदा कळसुबाई शिखराला गवसणी घालत कळसुबाई हे शिखर अवघ्या एक तास अठ्ठेचाळीस मिनिटात सर करून नव्या विक्रमाची नोंद केली आहे. त्यामुळे सर्वत्र तिचं कौतुक केलं जात आहे.
अन्वी ही वयवर्ष चार अकरा महिने हिने आदल्या दिवशी रात्रभर कोल्हापूर ते नाशिक व तेथून बारी, जिल्हा अहमदनगर असा प्रवास करून दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता तिचे वडील चेतन, आई अनिता व गाईड दशरथ खाडे व इतर गिर्यारोहक यांच्यासोबत ट्रॅकला सुरुवात केली. मुसळधार पाऊस, जोराचा वारा, दाट धुके, पावसामुळे निसरड झालेली वाट अशा प्रतिकूल परिस्थितीत अवघ्या एक तास अठ्ठेचाळीस मिनिटात कळसुबाई शिखरावर पोहोचली. महाराष्ट्रातील कळसुबाई शिखर सर करणारी अन्वी ही भारतातील नव्हे तर आशिया खंडातील सर्वात वेगवान व लहान गिर्यारोहक ठरली आहे. अन्वी घाटगे हिच्या नावावर चार जागतिक विक्रम, पाच इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड, पाच आशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये तिचं नावाची नोंद असून तिला आतापर्यंत एकशे ऐंशीहून अधिक संस्था व संघटनांनी राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी सन्मानित केलं. अन्वीच्या यशात तिची आई अनिता व वडील चेतन घाटगे यांचा सिंहाचा वाटा आहे. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.